AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. घर हक्क संघर्ष समितीतर्फे सिडकोवर विराट बिऱ्हाड मोर्चाचे आयोजन. घर हक्क संघर्ष समिती, कामगार एकता युनियन मुंबई, महाराष्ट्र हॉकर्स फेडरेशन व जनविकास संस्था यांनी संयुक्तपणे झोपडपट्टी धारकांच्या मागण्यांकरिता बेलापूर येथील रायगड भवन या सिडको ऑफिसवर बिऱ्हाड मोर्चा आयोजित केला होता. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद धुरंदर, नवी मुंबई.
घर हक्क संघर्ष समितीतर्फे तुम्ही हा आज मोर्चा घेतलात, तर तुम्ही वरती पण गेला होतात, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? वरती अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलेलं आहे या संदर्भात?
तर हो दिलं त्यांनी की आम्ही आता लेखी तुम्हाला देणार नाही, आम्ही पुढं पाठवणार. मग आमची मीटिंग झाल्यावर आम्ही तुम्हाला म्हणजे एक आम्ही एक हिशोबाती देईल तुम्हाला, तेव्हा तुम्ही कळून घ्या की तुमच्याबद्दल आमची काय चर्चा झाली म्हणून. एवढं त्यांनी बोलले. आणि आमचं म्हणणं हे होतं की आता सध्या तळमळीत पाणीचं लई त्रास आहे, पाणीची नळ नाही, तिथं टॉयलेट नाही, तर लेडीज लोकांना खूप त्रास आहे. हा आता गरजेपोटी घर आहे, तर तुम्ही आवास योजनेचे आमचं सर्वे झालेला आहे, तर आमच्यावर लक्ष देऊन तुम्ही आवास योजनेचं घर द्यायला पाहिजे. आणि आम्हाला बोलतात की आता हे फॉर्म भरल्यावर तुम्हाला म्हणतात की आम्ही घरं जाऊ, पण आम्ही कुठला विश्वास करू? आम्हाला तर एवढा विश्वास ते दाखवत नाही ते फॉर्ममध्ये की बाबा तुम्हाला हा बिल्डिंगमध्ये देणार आहे आणि गोरगरिबाला म्हणजे मेंटेनन्स माफ करणार आहे. मेंटेनन्सचं तर काय दिलेलंच नाही, मग कुठला आम्ही विश्वास करू त्याच्यावर? नाही.
पुढचं पाऊल काय असणार आहे याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पुढचं पाऊल आमचं असं असणार आहे की जर आमच्या अटी आणि आमच्या मागण्या जर मान्य जर झाल्या नाहीत तर आम्ही धडक मोर्चा काढू आणि सिडकोला हरवण्याचा आणि आमच्या घराचा आणि आमच्या ज्या हक्काचं घर आहे त्याचा आम्ही विजय करू.